पडली असते बघा कसली देशी केळ आहे ती बरं का. हो का, हो का, कशी देशी केळ आहे ती. नाही देशी जायती हो का.
नवा देशी सुद्धा नका ती खायला म्हणलं.
नका. हे काय घरी दोन घड पिकले तर फेरावारी ना एक एक खाल्लं तर दुसऱ्या अंदा नको म्हणते ती. तर कसं आहे बरं का, शाळेत आली ती बरं का. आता आम्ही पण चालू आहे तळ्याला. तळ्याला कशाला चालू आहे आता तुम्ही म्हणताय तर गुरं बांधली ती, गुरं आणायसाठी चालू आहे. तर बाई कसं पळायचं चालू आहे. ओंकार आहे महाग आणि ताई आली आहे सोबत. आणि ताईला येताना शाळेतून येताना खायला आणलंय. काय खाते ताया, काय खाते तू, काय म्हणते ती त्याला?
काय?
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 कुरकुर.
कुरकुराई.
कुरकुर आहे. तर कुणी दिलंय, कुणी दिलंय, कुणी दिलंय, कुणी दिलंय, नाव सांग.
दाद्यानं.
ओम दादानं दिलं या. तर तिला ओंकारनं येताना शाळेतून आणलं होतं बघा कुरकुरं. ज्यावेळेस तिनं मागितलं त्यानं खाली येऊन केलं आणि डायरेक्ट तिला दिलं. तर एवढं बरं का बहीण भावाचं प्रेम ह्यालाच म्हणते ती. खरंच मला ना भारी वाटतं. आणि ही दोघं असली ना कमी महसूसच होऊ देत नाही ती त्याला ताईला. तर काय झाले माहिती का, ताई पण आले त्या लोटवाडीहून येताना गुरु पण आणावं म्हटलं आणि एका गाईला जरा बरं नाही आणि ती काय खाईनाशी झाली आहे, तिच्या अंगात मुरलाय ताप, त्यामुळं थोडं त्यात नाही पण येताना थोडं गवत आणायचं आहे म्हणून चाललो आहे आम्ही. तर शाळेत ना आले आले बघा की येणं केलं या. होय रे, थोडं हे तर कपडे तर हे करून होते तसंच आलाय. धुवून टाकायची ना हो, त्याला डबल ड्रेस आहे त्यामुळे त्यानं तसं केलं या. आणि झालंय टायमिंग भरपूर, मग होता होईल तेवढं ती लवकर आलाय. आणि शाळा नाही जवळ, इथं आसपासच्या ह्याच्यात नसल्यामुळं ती लांबून यावं लागतं या, मग त्याला शाळेला जावं लागतंय. तर ही बघा ही ताया चप्पल घालून पळायचं, बिन चपलीच पळायला लागली या. हाय का तिला किती पण वरडा काय नाही, शराट घुसतेलं की काय का काय सुद्धा नाही. दिवस पूर्ण मावळत आलाय. झालंय टायमिंग पण गुरं ते आणायचं झालंय टायमिंग. अजून स्वयंपाक ती करायचा आहे, संध्याकाळचं स्वयंपाक नको का करायला. अजून कसं आहे ज्या त्या टायमिंगला जी ती करावं लागतं या, शिल्लक राहून पण नाही जमत, परत शिळं खायला नको म्हणते ती. ह्यांनी आता आता यायचं टायमिंग त्यांचं पण कधीच आहे, 7 7:30 कधी 8 वाजते. मग येस तर आपण स्वयंपाक करून ठेवायचा, सगळं आवरून ठेवलं की मग काय नाही टेन्शन. काय लोटवाडी गेला पण कोण भेटलं होतं तिथं?
लोटवाडीला आपलं
ही गावातली जायती बरं का.
सचिन भाऊ भेटले.
सचिन भाऊ, मग त्यांच्याकडूनच त्यांनी गाडी घेतली या, हाय ना ते?
हा, त्यांच्याकडूनच गाडी घेतली.
स्वभावाला एवढी भारी येते बरं का. घरी पण येऊन गेलती ती. ज्यावेळेस घरचा कार्यक्रम होता त्यावेळेस त्या टायमिंगला वहिनी काय आल्या नव्हत्या है ना, दादा एकटंच.
वहिनीला आता आवर्जून म्हणलं या घरी. सांगते म्हणलं मी आता कार्यक्रम आहे. आधी पण सांगितलं होतं पण लेकर बारकी बारकी असल्यामुळे त्यांना काही याय जमलं नाही, घरी कोण नव्हतं म्हणल्या. मग दादा आलता पण आता या म्हणलं आवर्जून, ज्यावेळेस आपल्या सवासणी आता घालायची तर त्यावेळेस या म्हणलंय. बरं म्हणले ते इथे.
होय, त्या टायमिंगला हा.
आले गेल्याशिवाय पण जरा हे होत नाही ना.
आणि सवासणीचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर माणूस आवर्जून येते, तर त्यांना सांगायचं म्हणजे त्या येतेल्या. नको.
सांगायचं म्हणजे कुंकू द्यायचं, कुंकू दिलं की मग येते ते.
हा, तुम्ही आता तुम्ही देणार की तुम्ही जाणार.
सांगायचं, सांगणं वेगळं, कुंकू देणं वेगळं.
तुम्ही जाचालच की त्यांच्याकडं.
हा.
कुंकू द्यावं लागतं या. आणि कसं आहे माहिती आहे का, देवाचा कार्यक्रम असल्यामुळे ती ज्याच्यापाशी जुळी आहे ती त्यांनाच असं कुकू द्यावं लागतं.
पडलं होती हो.
पडली होती बघा आता.
चप्पल.
तिथं लक्ष कुणीकडे आहे कोणास ठाऊक. पायात चपल्या घेते आणि काय पडली असते आता कसली.
केळं खायची ती होय, कुंकू.
देशी केळ ती बरं का.
ए बया, देशी सुद्धा नका ती आता.
हो का, हो का, कशी देशी केळ आहे ती. नाही, देशी जायती हो का.
नवा देशी सुद्धा नका ती खायला म्हणलं आता.
नका. हे काय घरी दोन घड पिकले तर फेरावारीनं एक एक खाल्लं तर दुसऱ्यांदा नको म्हणते ती.
नकच म्हणते ती अगं. पिकल्यावर आवर्जून खाल्लं एक दिवस.
तसंच आहे की वा. आणि जरा इकडची आणली असती तर
मग भांडणं लागली असती.
भांडणं लागली असती.
मला दे.
आणि ती तसंच असतं की वा, पैशानं आणलेली दिवशीच किंमत कळती आणि ती आपल्या घरी असली की त्याची किंमत कळत नाही. तशातलाच भाग झाला ते. असलं नसलं तरी खातय माणूस. तर ताया चल पटपट, पुढं गेली सगळी मम्मी ती, परत दादा पण पुढे गेला. चल पटपट पट. ताईला बऱ्याचशा ताईने कमेंट केली की ताईला शेतात ती आणत जाऊ नका असं, पण ती काय ऐकते का हो? ती आमच्या पुढं जाणार. आणि त्यात आज ओंकार आहे. तिला सांगितलं होतं बस घरी, भाऊजी पण आहे तर घरी, तर नाही म्हणली मी येणारच. दादा कसा यायला लागलाय म्हणले मी पण येणार म्हणून. तर ताईचा आज प्रवास झाला म्हणून लागले ते काही लंगायला. <laughs>
अगं, माझं लागलं कंबर दुखायला, काय सांगायचं.
त्यात मणका दुखतोय तुमचा.
माझा मणका दुखतोय.
कसं आहे माहिती आहे का, ताईचं कुठं तर मधी थोडं कमी झालतं म्हणून दुर्लक्ष केलतं, त्याच्यावर आता अजून दुखायला लागले या.
तर काय करते बया, दुखण्याला भिवून जा येतंय का? किती जर भेलं तर ते जा बाबा तुझं मला भ्या वाटतं येऊ नको म्हणलं तर ते थांबतंय का?
थांबत नाही ती, येतच.
हा, ए ओंकार इथंच काढायचं बाळा तिकडे नाही.
हिथंच काढू थोडा आणि जाऊया घरी. पण डॉक्टर यायचं इथं, गाईला इंजेक्शन ती द्यायचं आहे. मग इथलंच काढून थोडंफार काय असेल ते घेऊन जाया.
मोर बघून काढा बघा, ऐकन बे हाय.
आईचा हाय म्हणजे काठी पोहत हो, तर थोडंफार घेऊन जायचं या.
पाय पुचकतंय बघ.
असं पण नाही की वजच घेऊन जायचं आहे.
तर चला, ताई तर काढायला लागल्या, मी पण घेते थोडं काढून. तर धर ताई, आमचं काय चालू आहे आणि ताईचं काय चालू आहे?
तुझी कंबर
तुझी कंबर. इकडं.
तुझी कंबर.
गावात काढलं?
सुंदर.
हा, गावात काढलं का?
कंबर, तुझी कंबर.
ऐक की मी काय म्हणते. हे रे.
सुंदर.
नुसतं काय बना ही कसं दादा हे काम करतोय बघ.
तुझी कंबर.
हो बघ कसा मम्मीला मदत करतोय तो. तिकडून ताई काढून देते त्या आणि दादा आणून टाकतोय या. इकडे तू.
एक नंबर तुझी कंबर.
एक म्हणजे एकच नाद लागतो या. तिला बोलाय शिकवायचं म्हणलं होतं आणि किती ऐकते बघितलं का माझं हे?
सुंदर.
हाय का?
एक नंबर, एक नंबर.
तू इडे मग, तू बोलत नाही म्हणले इडे. ऐक की, इकडे घे हो. तुला सांगते तसं कर. आपण कशाला आलोय ग?
गवताला.
गवताला. हा हा, तू किती काढलं गवत? हं?
मी एवढं काढलंय.
ही तू काढलंय व्हय सगळं? आणि मम्मीनं काय केलं? मम्मीनं नाही काढलं?
मम्मी पण काढते नव्ह का?
नो का, मम्मी पण काढते. मम्मी कशी काढते बघ. मम्मीनं किती मोठं गवताचं वज काढलंय बघ ह्यो. हे तू पण काढू लागितलं का मम्मीला? दादा कसं काढू लागतोय तो बघ. हं? तू काढू लागितलं का सांग बरं. हा, इकडं बघ.